नाशिक पंचायत समितीवर महिलांनी हंडा मोर्चा काढला. पाण्यासाठी आदिवासी महिलांनी आंदोलन केले. बेलगाव ढगा विल्होळी गावात पाण्याची भीषण परिस्थिती आहे. गेल्या अनेक दिवसांपासून पाणी येत नसल्यानं महिला आक्रमक झाल्या आणि यावेळी महिलांनी थेट आता पालिकेवरती हा हंडा मोर्चा काढला.
आमचे पाण्याची सोय बाबा सर, आम्ही लोळीचीच आहे, आम्ही एकाच ठिकाणी राहतो, पण आम्हाला पाण्याची सोयच नाही. पाणी लांब आहे, त्यांनी तिथं काढून दिलं, दोन तीन किलोमीटर आहे ते बी. ते पाणी कवा येतं आम्हाला कळतही नाही, काही नाही आम्हाला. मग ते रस्त्यावरूनच पाणी वाहावं लागते. मग आम्हाला तेच वाटत आहे, आम्हाला पाण्याची सोय गरज करून द्यावं.
गेले एकवीस पेक्षा जास्त आदिवासी कुटुंब त्या ठिकाणी आपल्या झोपडी आणि छोटे घरे बांधून राहतात आणि ते सर्व भूमिहीन आहेत. ते मजुरी करून त्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. त्यांना पिण्याचं पाणी मिळावं या मागणीसाठी मी गेले अनेक दिवस आम्ही संघटनेच्या वतीने संबंधित प्रशासन, मग ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती असेल, याकडे मागणी करतो. मात्र त्या मागणीकडे दुर्लक्ष केलं जातं आणि या कुटुंबांना जाणीवपूर्वक, स्पष्ट आमचा आरोप आहे की जाणीवपूर्वक हे आदिवासी आहेत म्हणून यांना पाण्याचं कनेक्शन दिलं जात नाही, पाणी पुरवठा केला जात नाही.